धाराशिवच्या कळंबमधील एकुर्गा गावात शंभर एकरवरील पपईच्या बागा पावसामुळे उद्ध्वस्त झाल्या आहेत. श्रीकांत भिसे या शेतकऱ्याची पपईची बाग वादळी वाऱ्यामुळे पूर्ण भुईसपाट झाली आहे. यामध्ये त्यांचं दहा लाखांपेक्षा अधिक नुकसान झालंय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
मी आहे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील एकुर्गा या गावामध्ये ही पपईची बाग आहे. कालच्या आणि मागच्या दोन तीन दिवसाच्या अवकाळीनं ही बाग अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आपण पाहू शकतो. सडा सिंपडावा तसं हे सगळं पीक या शेतकऱ्यांचं इथं शेतामध्ये खाली पडलेलं आहे. अतोनात असं हे सगळं नुकसान आहे. वाऱ्यांमुळे फळबागा देखील उन्मळून पडलेले आहेत, झाडं पडलेली आहेत. ही आता कुठंतरी ही पपईची बाग हाताशी शेत.
येवल्यात अवकाळी पावसामुळे कांदा पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्याचा साठवून ठेवलेला चारशे क्विंटल कांदा पावसाच्या पाण्यात भिजून खराब झालाय. त्यामुळे शेतकऱ्याला कांदा फेकून देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शासनानं त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अरे, अवघड झालं बाबा हे.
पूर्ण रोप
किती खराब झाली बाबा बाबा बाबा.
आपण पाहतो यावेळी अवकाळी पावसाचा कांदा पिकाला मोठा फटका बसलेला आहे. नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
पाहिलं किती खराब झाली बाबा बाबा.
पूर्ण रोप विकत घेऊन हा कांदा लावलेला होता. पन्नास हजार रुपये अजून बी भरणावाल्याची, औषधावाल्याची बाकी माझ्याकडे आहे. मी आता पूर्ण या कांद्यामुळे दोन अडीच लाख रुपयाला गोत्यात गेलेलो आहे. आता हा पूर्ण खर्च लोकांचा कसा द्यावा आणि ह्या पोरांचं शिक्षण कसं करावं आणि जगावं कसं, ही चिंता मला झालेली आहे.
खरीप हंगामासाठी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ अर्थात महाबीजनं खरीप हंगामात अडीच लाख क्विंटल बियाण्यांचं नियोजन केलंय, ज्यामध्ये सर्वाधिक दोन लाख क्विंटलचा वाटा सोयाबीन बियाण्यांचा आहे.
महाबीजतर्फे जो सप्लाय होणार आहे अडीच लाख क्विंटल एवढ्या प्रमाणित बियाण्याचा होणार आहे. प्रमाणित बियाणं म्हणजे राज्य शासनाची स्वतंत्र सीड सर्टिफिकेशन एजन्सी जी असते तिथे याची तपासणी केली जाते आणि प्रत्येक बॅगवर क्यू आर कोड असेल. शेतकऱ्यांनी तो क्यू आर कोड स्कॅन केला तर साथी प्रमाणेच्या माध्यमातून त्यांना त्याचं सोर्स सीड, त्याचं प्रोसेसिंग कुठं झालं आणि लॅब टेस्टिंग रिपोर्ट हे देखील योग्यपणे दिसेल आणि ऑथेंटिसिटीची एक प्रकारे त्यांना खात्री राहील.
Zee चोवीस तास.